नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त असे पालकाचे मस्त कुरकुरीत भजे. चला तर बनवूया मस्त असे पालकाचे कुरकुरीत भजे. हिवाळा म्हणले की पालेभाज्या खूप मिळतात हिवाळ्यामध्ये. खेड्यामध्ये तर पा पालेभाज्या खूप शेतामध्ये पिकवतात, तर खूप सहजच उपलब्ध होतात ह्या भाज्या. तर लसणाची पात मी बारीक चिरून घेतली. palakachi bhajiचे भजे खूप छान लागतात, कुरकुरीत बनून तयार होतात आणि खूप पौष्टिक पण हे भजे तयार होतात. हिरवी कोथिंबीर घेतली मी. हिरवी कोथिंबीर हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची मस्तपैकी. कोथिंबीर कोण्याही भाजीमध्ये खूप छान स्वाद येतो. कोथिंबीरच्या कोण्याही भाजीमध्ये खूप छान लागते ही कोथिंबीर. ही कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, बारीक चिरून घेतली मी. नंतर पालकाचे पानं जोडून घ्यायचे आणि बारीक चिरून घ्यायचे, बारीक मस्त असे चिरून घ्यायचे, मस्त बारीक चिरून घ्यायचे. बघा, पालक, कोथिंबीर, लसणाची पात मी बारीक चिरून घेतली. नंतर एका भांड्यामध्ये मी बेसन पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ पीठ घेतलं. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं, जिरं टाकायचं, ओवा टाकायचा. ओवा हा चोळून टाकायचा हातावरती. ओव्या ओवा हा भज्यामध्ये खूप छान लागतो, ओव्याची टेस्ट खूप छान लागते. नंतर जिरं टाकून घ्यायचं. जिरं तुम्ही वाटून टाकलं तरी चालेल. नंतर चिरलेली पालक टाकायची. पालक मी चिरायच्या अगोदरच स्वच्छ धुवून घेतली होती. नंतर कोथिंबीर टाकली, लसणाची पात टाकली, नंतर एक चम्मच चटणी, थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकायचं व्यवस्थित दोन मिनटं परतून घ्यायचं, सॉरी दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं, पूर्ण मिक्स झालं पाहिजे, सर्व सामान एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करायचं. नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलवरती जा, खूप चांगल्या रेसिपीज टाकल्या आहेत मी, अपलोड केल्या आहेत, तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला पण खूप आवडतील. माझ्या चॅनलचं नाव House wife Marathi आहे.
पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, सॉरी मिक्स करून घ्यायचं हे मिश्रण मस्त. याला पाच मिनटं झाकून ठेवायचं. नंतर पाच मिनिटानंतर मस्त असे भजे बनवायला घ्यायचे. माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा. आता कढईमध्ये तेल ठेवलं तापण्यासाठी, तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये हे भजे थोडे थोडे असे सोडायचे हाताने, थोडे थोडे छोटे छोटे साईजचे असे भजे तेलामध्ये सोडायचे. मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत हे भजे मस्त असे चटप मस्त कुरकुरीत लाल रंग येईपर्यंत मस्त.